मुख्यमंत्री साहेबांनी जे काल सभेमध्ये बोलले हे खोटं बोलले, धडधडीत खोटं बोलले, हे धडधडीत खोटं बोलले. हे असं खोटं बोलू नका साहेब. माझ्या सोमनाथाविषयी तुम्ही का खोटं बोलताय? असं कोमिन ऑपरेशन मध्ये पोलिसांनी मारले, माझ्या लेकराचं सोमनाथाचं मर्डर केले आणि तुम्ही मर्डर केले हे खरं हाय. जे ह्याला घाटी हॉस्पिटलमध्ये नेले, माझ्या लेकराची बॉडी इन कॅमेऱ्यामध्ये ज्याच्या समोर चिरफाड झाला माझ्या लेकराचं, त्या चिरफाडच्या ह्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये पोलिसांनी मारहाण केल्यामुळं, बेदम मारण्यामुळं हे सोमनाथाचं मृत्यू झाले म्हणून ह्या रिपोर्टमध्ये आलेलं खरं हा साहेब, मुख्यमंत्री साहेब. आणि तुम्ही म्हणताय की हार्ट अटॅकनं मेलं, हृदयाचा आजार होता म्हणून मेलं. हे हृदयाचा आजार नव्हता, गोळी नव्हतं, इंजेक्शन नव्हतं, माझ्या लेकराला कसलाही आजार नव्हता साहेब. बेदम मारून त्याच्यामध्ये माझ्या सोमनाथचा मर्डर केलं.